तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. कुंडल येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे उदघाटन उत्साहात. कुंडल तालुका पलूस येथे श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सप्ताह सोहळ्याचे उदघाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षी हा सोहळा होत असून यंदा या सोहळ्याचे 43वे वर्ष आहे. मामासाहेब पवार सत्यविजय बँक व क्रांती सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा होत आहे. या पारायण सोहळ्याचे उदघाटन पुणे येथील उद्योगपती गौरव गोपाळराव मस्के, मांजरी बुद्रुक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार अरुण लाड तसेच सत्यविजय बँकेचे मार्गदर्शक बाळासाहेब पवार उपस्थित होते. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष किरण लाड, क्रांती अग्रणी GD Bapu Lad सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, उपसरपंच किरण लाड प्रमुख उपस्थित होते. यावेळी अरुण लाड म्हणाले की आज संतांच्या शिकवणीची, आचार विचारांची गरज समाजाला महत्त्वाची आहे. सर्वत्र अराजकता माजली आहे. युवा पिढीला जर चुकीच्या मार्गावरून मागे आणायचे असेल तर संतांच्या विचाराची खरी गरज आहे. यावेळी महेंद्र लाड म्हणाले की पारायणामध्ये एकीचे दर्शन घडते. इथे कोणी लहान मोठा नसतो, हे पारायणाचे वैशिष्ट्य आहे. बाळासाहेब पवार व त्यांच्या सहकारी यांनी या मंदिराचे रूप पालटलं आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे राहू. या प्रसंगी किरण लाड म्हणाले की वादापेक्षा संवाद हवा आणि हा संवाद घडवायचा असेल तर अशी पारायणे होणं गरजेचं आहे. एकीचे दर्शन या पारायणातून घडते. शरद लाड म्हणाले की या पारायणाच्या माध्यमातून अतिशय चांगली समाज प्रबोधनाची कीर्तने होणार असून युवकांनी याचा लाभ घ्यावा. हे पारायण म्हणजे समाजाला दिशा देणारे माध्यम आहे. या प्रसंगी गौरव मस्के म्हणाले की दोन वेळा वारीतून चालत जाऊन ही विठ्ठलाचे दर्शन झाले नाही, पण आज माझ्या हस्ते या पारायण सोहळ्याचे उदघाटन होते. खऱ्या अर्थाने आज मला पांडुरंगाचे दर्शन झाले, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. गणेश पूजन वैभव पवार, विठ्ठल रखुमाई मूर्तीपूजन सूरज लाड, वीणापूजन मोहन माने, गाथापूजन सुहास पवार, ज्ञानेश्वर मूर्तीपूजन अशोक लाड, ध्वजारोहण ओंकारगिरी महाराज या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
प्रारंभी स्वागत प्रास्ताविक बाळासाहेब पवार यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट प्रशांत पवार यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं. यावेळी सर्जेराव पवार, कुंडलिक एडके, दिलीपराव नलवडे, प्रदीप लाड, दिलीप लाड, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मंडळाचे सर्व पदाधिकारी, संस्थेचे पदाधिकारी, वाचक, महिला भक्त मंडळी उपस्थित होते.